कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या शेवटच्या भागात आपण पाहणार आहोत, अखेर मृण्मयीने पण कबीरला आणि गुंजाला लग्न करण्याची परमिशन दिलेली असते. त्यामुळे कबीर आणि गुंजा पुन्हा एकदा लग्नबंधनात अडकणार असतात. पण मायाला ते अजिबात पटत नाही, म्हणून माया काही गुंड घेऊन लग्नामध्ये येते आणि मनातल्या मनात म्हणते, कबीर आणि गुंजा, तुमच्या डोक्यावर लग्नाच्या अक्षता नाही तर मयतीच्या फुलं पडणार आहेत. माया गुंडांकडं इशारा देताच गुंड हातात कोयता घेऊन लगेच कबीरवर मारायला धावतात. तर कबीर त्यांचा हात पकडत म्हणतो, घाबरू नको गुंजा, आता काही झालं तरी हे लग्न होणारच, तू हार घाल मला पटकन. मालिकेच्या शेवटी कबीर आणि गुंजाचा पुन्हा एकदा विवाह सोहळा बघायला मिळणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.